नवी मुंबई, ठाणे, पालघर आणि मुंबई परिसरात सध्या मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अनेक भागात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत होताना दिसत आहे. दरम्यान समुद्र किनाऱ्यावरही मोठ्या लाटांचा उधाण दिसून येत असून समुद्र प्रचंड खवळलेला आहे. यामुळे मच्छीमार बांधवासह किनारपट्टीवरील नागरिकांना विशेष सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. प्रशासनाने परिस्थितीची गंभीर दखल घेत हाय अलर्ट जाहीर केला आहे. नागरिकांनी अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर पडू नये, सुरक्षित स्थळी राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले. नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका तसेच आपत्कालीन व्यवस्थापन विभाग सतर्क असून संभाव्य आपत्ती स्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक ती तयारी करण्यात आली आहे. वाहतूक व्यवस्थेवरही पावसाचा परिणाम झाला असून काही भागांमध्ये पाणी साचल्याने वाहन चालकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. या कठीण परिस्थितीत नागरिकांनी आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी. कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीत संबंधित अधिकाऱ्यांशी त्वरित संपर्क साधावा आणि अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीवरच भर द्यावा.
नवी मुंबईमध्ये मुसळधार पावसाला काल रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली असून सध्या फार मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून सर्वत्र पाणी पाणी झालेलं आहे. आपण पाहू शकतो की फार मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस नवी मुंबई या ठिकाणी सुरू आहे. संपूर्ण ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, त्याचबरोबर मुंबई, नवी मुंबई या सर्व प्रदेशांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. प्रशासनाने हाय अलर्ट दिलेला असून सर्व नागरिकांनी सुरक्षितपणे आपले दैनंदिन व्यवहार, त्याचबरोबर रस्त्यावरती यायचं असं विनंती शासनातर्फे करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो की मुसळधार पावसाच्या या मोठ्या सरी या ठिकाणी सध्या पडत आहेत. आपण पाहू शकतो की लोक सुद्धा आपल्या छत्र्या, रेनकोट घेऊन या ठिकाणी जात आहेत. हे लाईव्ह दृश्य आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. समुद्रामध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या उंच लाटा या सर्व स्थितीमध्ये उसळत आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात सध्या मुंबईमध्ये पाऊस सुरू आहे, आपण पाहू शकतो. पत्रकार संजय पाटील, नवी मुंबई, कोपरखैरणे.